कसे चंद्रपूर पैठणी घेऊन यायचं एक बहुत
एक बनारसी घेऊन आला.
त्याला.
नाही नाही, बनारसी घेऊन आला एकदा एकदा.
मोठ्या काठाच्या दुकान साड्या म्हणजे आणि मध्ये सगळ्या नरम बरं का, आणि त्याच्या काठ्या मोठ्या म्हणजे त्या अंगात चिटकून राहिल्या पाहिजे पुण्यात ते का माहिती आहे, माहिती बसा, मला माहिती आहे तुम्ही साड्या घेणार आहे. आणि जा आणि एवढ्या अशा गतुडे जोडून आणलं पळा म्हणून.
नाही नाही, एकदा बनारसी साडीच आणली.
मग याच्यामधून पाहायच्या ना अशा. ते दाखवतेच ना सोयीच्या. त्याला गेले गेले आम्हाला त्या नवरीच्या बसायचं आणि सांगा, मी म्हणलं हा आम्ही साडी घेणार. मला माहिती तुम्ही साडी घेणार आहे. म्हणलं हे इथं बसताय, आम्हाला साडी नाही घ्यायच्या. बरं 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 बरं. आणि चपला बुटा घालून आम्हाला तिकडून निघायचं पुढच्या ह्याच्यात. असं डायरेक्ट बाबा होते.
राम राम, शुभ संध्याकाळ तुम्हाला पण. झालं का जेवण? धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
कलर
हो,
नाही बाहेर
हाय, नमस्कार. गुप्ता डेअरी फार्म, झालं का जेवण?
नाही, त्याच्यामधूनच आहे ना.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
ती गुलाबी नाही, ती पिवळी आहे का? तशी चांगली फिकट गुलाबी नाही का कॉटन त्याच्यामध्ये.
जेवण झालं का भाऊ? हो, माझं जेवण झालं आहे. तुमचं झालं का? हो, जेवण झालं, आत्ताच केलं जेवण. वसंत आहेर,
ती म्हणते मला हेच बरं झाली.
वसंत आहेर, राम राम दादा, राम राम. अमोल दांडगे, अमोल दांडगे, राम राम भाऊ.
नाही ना, दोन भारा सोडून ये ना मग. वापरा झाले सोडून द्या.
व्हिडिओला लाईक करा. नवीन आपल्या चॅनलवरती नवीन आहे लाईव्हवर तुम्ही आज, व्हिडिओला लाईक करा.
ही साडी कुठं झाली?
स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. हो.
चांगली घडी घाल,
शुभरात्री सर्वांना, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. अमोल दांडगे भाऊ, कुठून आहात तुम्ही? कुठून बघत आहात लाईव्ह? व्हिडिओला लाईक करा.
दांडगे भाऊ, जेवण झालं का तुमचं? अमोल भाऊ, वसंत अहिर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. व्हिडिओला लाईक करा पटापट मित्रांनो. कुठून बघत आहात लाईव्ह ते पण सांगा, बोला काहीतरी. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. गहू पेरला आहे का नाही? नाही अशोक भाऊ, डीपीचाच मेळ नाही. 15 दिवस झाले डीपी नाही आली. आज आज उद्या उद्या, आता आज येणार होती, आज परत गाडीवाला नव्हता, आता उद्या आणणार आहेत. गहू पेरला नाही, शेत सगळं तयार करून ठेवलेलं आहे, फक्त आता पाणी अगोदर ओलायचं मग नंतर पेरायचं. कारण त्याच्यामध्ये काय होतं, सीडची सरकी कपाशी लावली होती आपण आणि ते रान तोडून आहे ना, ते पोलन आपण पावसामध्ये केलं होतं ना, तर त्याच्यामुळं ते शेत तोडवलेलं होतं जास्त, त्याच्यामुळे ते जास्त फुटलं नाही, एवढं रान ढास नाही झालं. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं, ओलून पेरायचं आहे गहू. आता हे डीपी उद्या परवा येईल, त्याच्यानंतर ओलायचं आणि त्याच्यानंतर पेरायचं. आता थोडं लेट होणार आहे, पण त्याला विलाज नाही, कारण लाईटचा प्रॉब्लेम खूप आहे आमच्याकडं. असं कोणी लक्ष देत नाही, ऐन वेळेवरती लक्ष देतात सर्व.
बोलायचं.
इकडे ही काढून टाकू इकडं मागचं. सगळं
पोरीला कपडे
ते सगळं तिथं दिसायला येईल.
कपडे किती काम पोरी.
तुम्ही बाजरी पेरली की नाही अशोक भाऊ?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. व्हिडिओला लाईक करा पटापट. लाईकच केलेलं नाही, फक्त अशोक भाऊनं लाईक केलेलं आहे व्हिडिओला. कुठपर्यंत लाईव्ह आहे आपलं ते पण सांगा. कुठून बघता तुम्ही? मला दुसऱ्याचे पाणी घ्यायचे आहेत बाजरीला, ते म्हणतील तवा पेरायचे. स्वतःच नाही का तिथं जवळ पाणी तुम्हाला जवळपास? तुमचं शेत म्हणजे दुसऱ्याचं शेत थोडं लांब आहे का?
राजू. काय बोलले का?
स्वतःचं पाणी नाही. Okay okay. दुसऱ्याकडून घ्यायचं म्हणल्यावर वेळ लागणारच याला. तुमच्या गव्हाला आता वेळ होईन का भाऊ? जास्त लेट होईन का गहू पेरण्यासाठी का चालन? आपल्या घराच्या जवळ 1 एकर शेती कोरडवाहू आहे. ओके ओके, घराजवळ आहे का? तिथं पेरायचं आहे का? बर बर बर. गव्हाला उशीर होईल का आता का नाही गहू पेरण्यासाठी? वेळ होईल का जास्त का नाही?
आपल्या घराच्या जवळ 1 एकर शेतीवर आहे. गव्हाला मला वाटतं वेळ झालाय आता बराच, पण थंडी जर असली गव्हाला 2 महिने गारा सापडला तरी चालतंय. तर आता थंडी राहील ना पुढच्या महिन्यात पण. आता डिसेंबर पूर्ण आणि पुढचा महिना जानेवारीमध्ये तरी थंडी राहणारच थोडीफार, आहे की नाही? एकदा भरूस तर, एकदा भरला पोटऱ्यात आला की मग काय अडचण नाही त्याला. एकदा दाणे भरूस तर त्याच्यामध्ये दाणे भरल्यानंतर मग काय नाही अडचण. बहुतेक आता उद्या येईल आमची डीपी. उद्या आल्याच्या नंतर मग उद्याचं चार्जिंग 2 दिवस त्याच्यात जाता, नंतर मग करावं लागेल. आता 2 वर्ष झाले आपले मोटर पण काढून ठेवलेली होती. आता तिचं पण काही लक्षात नाही आता काय होईन तो. चालू चालू होती पण ती. खूप परेशानीचे काम आहे शेतकऱ्याच्या मागे. काय पूर्ण धावपळीचीच कामं असतात इथून समोर. आता गहू पेरणं, हे करणं, पाणी देणं रात्रीचं. इथून समोर रात्री पण दिवसभर लोड असतो जास्त, रात्रीचीच लाईट बरी चालते जास्त. तुमच्याकडे कसं काय लाईट चांगली आहे का? लाईट कशी आहे तुमच्याकडं? ओके. आम्ही पण गहू पेरून ठेवला, मोटार नवीन आणली, पाणी मारते का नाही? धाक पण जमलं, धाग पण जमलं. म्हणजे चालू करून नाही बघितले का अजून?
चालू करून नाही बघितली मोटर? लाईट भारी टिकते दिवस 8 दिवस, दिवसभर 8 दिवस रात्री. हो, आमच्याकडं पण तशीच आहे. 8-8 दिवसच आहे, डे नाईट 8 दिवस. आमचं सोमवार ते सोमवार गॅप असतो, 8-8 दिवस असतो.
मालिका लाव ना ग, येत मालिका लागल ना. मला काय सोडलं.
लाईटचा खूप शॉर्टेज असतो या दिवसामध्ये. केली दोन पाणी दिले. ओके ओके, दोन पाणी दिले का? काही कॅप्शन सर्टिफिकेशन. लाईट गेलेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडा अंधार पडलेला आहे.
धन्यवाद.